कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव धनगरवाडा येथील अठ्ठेचाळीस घरांना आग लागली. या आगीत घरे जळून खाक झाली आहेत. रोहा धामणसई इंदरदेव धनगरवाडी डोंगरावर अठ्ठावन्न घरं आहेत. त्यातील अठ्ठेचाळीस घरांना वणव्यामुळे भीषण आग लागली. प्राथमिक माहितीनुसार येथील डोंगराला वणवा लागून तो पसरल्याने धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरे या मोठ्या प्रमाणात लागलेल्या आगीत जळून खाक झाली आहेत. मात्र सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरे मात्र पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. आगीचं कारण अस्पष्ट असलं तरी या घटनेची माहिती मिळताच रोहा एम I D सीचे अग्निशमक दलाचे दोन बंब आणि रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीने प्रयत्न करण्यात आले. ही आग विझवण्यासाठी प्रशासनाने युद्धपातळीवर प्रयत्न केले असले तरी या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रोहा तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश महसूल यंत्रणांना दिलेत. आपल्या समोर आपली घरे जळताना पाहून येथील महिलांनी हंबरडा फोडला तर तात्पुरत्या स्वरूपात येथील पीडित कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य आणि निवाऱ्याची सोय करण्याचे आता प्रशासनासमोर आव्हान आहे.